कायद्याच्या चौसष्ट वर्षानंतर सुद्धा हुंडाबळीचे प्रकार घडतायत. खरं तर ही फार खरंच ही फार दुर्दैवी घटना आहे. पुण्यातील मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे यांचं मृत्यू प्रकरण खूपच गाजतंय. त्यांनी आत्महत्या केल्याचं सुरुवातीला समोर आलं होतं, पण त्यांच्या शवविच्छेदनामध्ये शरीरावर मारहाणीच्या खुणा सापडल्या. त्यांच्या आईवडिलांनी वैष्णवी यांचा हुंड्यासाठी छळ केला असून हत्या केल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी फरार असलेल्या राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना पोलिसांनी शुक्रवारी अटक केली आहे. वैष्णवी यांच्या मृत्यू प्रकरणावरून पुन्हा एकदा हुंडाबळी हा विषय चर्चेत आलाय. एकोणीसशे एकसष्टमध्ये हुंडाबळी प्रतिबंधक कायदा अस्तित्वात आला होता. या कायद्यानुसार लग्नात एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाला थेट किंवा अप्रत्यक्ष कुठल्याही स्वरूपात देवाणघेवाण करणं गुन्हा आहे. पण अजूनही समाजात हुंडा घेणं, त्यासाठी होणारा छळ, प्रसंगी महिलांचे जाणारे बळी या गोष्टी अजूनही का थांबल्या नाहीत हा प्रश्न अजूनही उपस्थित होतोय. वैष्णवी या राष्ट्रवादीचे मुळशी तालुक्यातील अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या सून होत्या. सोळा मे रोजी वैष्णवीचा मृत्यू झाला. सुरुवातीला त्यांनी आत्महत्या केल्याचं सांगितलं गेलं, पण त्यांच्या शरीरावर व्रण असल्यानं वैष्णवीची आत्महत्या नाही तर खून झाला असे आरोप केले. यानंतर ती आत्महत्या की हुंडाबळी असा प्रश्न उपस्थित राहिला. Vaishnavi Hagawane आणि शशांक हगवणे यांचा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी विवाह झाला होता. त्यानंतर सासरच्या लोकांकडून तिला वारंवार त्रास दिला जात होता. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार लग्नाच्या वेळी एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी याशिवाय त्यांनी सुचवलेल्या कार्यालयात लग्न लावून देऊ असं मान्य करून घेण्यात आलं होतं. मात्र तिचे सासू सासरे आणि नवरा यांनी लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून तिच्याशी भांडायला सुरुवात केली असा आरोप त्यांनी केला आहे. लग्नाच्या चार ते पाच महिन्यानंतर वैष्णवीच्या सासू लता हगवणे यांनी चांदीच्या भांड्यांची मागणी केली होती. ती दिली नाही म्हणून तिला त्रास देणं सुरू केलं. काय ही मानसिकता! श्रीमंत भिकारी नाही का हे? श्रीमंत भिकारीच म्हणावं लागेल यांना. वैष्णवी गरोदर असताना तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करण्यात आल्याचा आरोप माहेरच्या लोकांनी केला. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये वैष्णवीनं आत्महत्येचा प्रयत्न केला. उपचारानंतर ती पुन्हा सासरी राहायला गेली. मात्र पंधरा दिवसांनी वैष्णवीचे पती शशांक यांनी जमीन खरेदीसाठी दोन कोटी रुपये घेऊन ये अशी मागणी केली. ही रक्कम देऊ न शकल्याने वैष्णवीला पुन्हा त्रास द्यायला सुरुवात झाली. बघ तुझ्या खानदानाचा काटाच काढतो अशा धमक्या वैष्णवीला दिल्या जाऊ लागल्या असा आरोप कसपटे कुटुंबांनी केलेला आहे. त्यानंतर तिला मारहाण करून पुन्हा माहेरी सोडल्याचं त्यांनी तक्रारीत म्हटलंय. मार्च दोन हजार पंचवीस वैष्णवीची नणंद आणि सासू यांनी तिला खूप मारलं. अंगावर थुंकून तिला पुन्हा माहेरी पाठवल्याचा आरोप वैष्णवीच्या पालकांनी केलेला आहे. पाच मे दोन हजार पंचवीस वैष्णवी तिच्या चुलत भावाच्या लग्नासाठी माहेरी गेली होती. जावायला पोशाख आणि अर्धा तोळ्याची अंगठी दिली. त्यातला पोशाख फेकून ते निघून गेले. सोळा मे रोजी वैष्णवीच्या नातलगांना फोन करून तिला माहेरी न्यायला सांगा असं शशांक यांनी कळवल्याचं म्हटलं. तसेच संध्याकाळी याच नातलगांना वैष्णवीनं आत्महत्या केल्याचं सांगत रुग्णालयात येण्यासाठी कळवल्याची माहिती कसपटे कुटुंबानं दिली.
बापरे. वैष्णवीचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. या अहवालात शरीरावर धारदार वस्तूंनी वार केल्याच्या खुणा आणि अनेक जखमा आढळून आल्या होत्या. या घटनेनंतर राजेंद्र हगवणे आणि त्यांचा दुसरा मुलगा सुशील हगवणे फरार झाले होते. वैष्णवीचा पती शशांक, सासू लता, ननंद करिश्मा यांना पोलिसांनी अटक केली. अटक आरोपींना सव्वीस मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तसेच शशांकला दिलेली फॉर्च्यून कार पोलिसांनी जप्त केली आहे. सोन्याच्या दागिन्यासंदर्भात कोणतेही व्यवहार करू नये असं पत्र पोलिसांनी बँकेला दिलं. दरम्यान फरार असलेल्या दोघांना पोलिसांनी शुक्रवारी अटक केलेली आहे. वैष्णवीच्या घरच्यांनी लग्नात तिला एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी इतक्या महागड्या वस्तू दिल्या, पण हुंडा प्रतिबंधक कायद्यानुसार कुठल्याही अशा वस्तूंची देवाणघेवाण करणं हा गुन्हा आहे. हुंडाबंदी कायदा येण्याआधी लोक प्रत्यक्षात हुंड्याची मागणी करत होते, पण काळानुसार हुंड्याचं स्वरूप बदलत चाललंय. अनेक भागात वेगवेगळ्या पद्धतीनं हुंडा मागितला जातो. काही जण छुप्या पद्धतीनं हा हुंडा मागतात. लग्नानंतर हुंड्यासाठी छळ होत असल्याचे प्रकारही समोर येतात. कायदा अस्तित्वात येऊनही हुंडाबळी का थांबत नाही याबद्दल स्त्रीमुक्ती संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष ज्योती म्हापसेकर तीन महत्त्वाची कारणं सांगतात. त्या म्हणतात, यामागचं पहिलं कारण म्हणजे अजूनही महिलेला समाजात असलेला दुय्यम दर्जा जबाबदार आहे. महिलेचा दर्जा जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत हे प्रकार घडत राहतील. याचीच काही उदाहरणं म्हणजे मुलगी अजून आईवडिलांच्या पश्चात त्यांच्या मालमत्तेत हक्क मागत नाही. स्त्रीनं वारसा हक्क मिळवायला पाहिजे, मग या घटना कमी होतील. दुसरं म्हणजे आपल्याच जातीत आपल्याच गावात श्रेष्ठ असलेला मुलगा लग्नासाठी मिळावा अशा अपेक्षा. मग तो मुलगा त्याची किंमत मागतो आणि मुलीच्या आईवडील ती द्यायला तयार होतात. पण त्याऐवजी मुलीला तिचा जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य दिलं तर अशा घटना नक्कीच कमी होतील. पण दुर्दैवानं मुलीला तिचा जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य नाही. पैशाची हवा आणि झटपट मिळणारा पैसा हे या गोष्टीला कारणीभूत आहे. बायकोच्या माहेरून मागितलं की झटपट पैसा मिळतो आणि तो नाही मिळाला की अशा घटना घडतात. चांगला मुलगा हातातून जाईल अशी भीती पालकांना वाटते. कोणी हुंडा घेत असेल तर सर्वात आधी मुलींनी विरोध करायला पाहिजे. चांगला मुलगा गेला तर गेला, हुंडा दिला तर मी लग्न करणारच नाही अशी ठाम भूमिका मुलींनी घ्यायला हवी. नात्यात आता समझोता शक्य नाही हे समजल्यावर मुलींनी एकटं राहण्याचं पाऊल उचलायला हवं. असे प्रकार थांबवण्यासाठी मुलांनी बायकोला घरगडी म्हणून न बघता सगळ्या जबाबदाऱ्या दोघांच्या आहेत असं समजून वागलं पाहिजे. सासू सासऱ्यांनी सुद्धा सुनेला पैशांची मशीन समजू नये. मुलीच्या पाठीमागे भक्कम उभे राहणारे आईवडील, भाऊ समाजात तयार होत नाहीत तोपर्यंत अशा घटना घडत राहतील. मुलींच्या हक्कांसाठी लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या रुपाली कुलकर्णी यांना देखील बाईचा दुय्यमपणाचा दर्जा हेच महत्त्वाचं कारण वाटतं.
आपला समाज आणखी मागे चाललाय. समाज मागे जात असेल तर बाईचं स्थानसुद्धा निकृष्ट होत जातं. तिला त्याच घाणेरड्या मानसिकतेतून बघितलं जातं. त्यामुळे असले हुंडाबळीचे प्रकार घडतात. बाईच्या दुय्यमपणाला टीव्हीवरील मालिका देखील कारणीभूत आहेत. रुपा कुलकर्णी म्हणतात, प्रत्येक टीव्ही मालिकेत बाई ही दागिन्यांनी सजवलेली दाखवली जाते. तिचे दागिने घालणं, नटणं ही बाईची प्रतिमा तयार केली जाते. त्याच स्वरूपात तिला बघितलं जातं. हे सगळं चित्र अतिशय नुकसानकारक आहे. या मालिकांमधून खंबीरपणे लढणारी महिला का दाखवली जात नाही, ज्यामधून प्रबोधन होईल? लग्नात दोन पक्षात होणारी देवाणघेवाण पैशाच्या स्वरूपात असो की वस्तूंच्या, तो हुंडा असतो. पण हुंड्याचं स्वरूप काळानुसार बदलत चाललंय. हल्ली तुम्ही मुलींचा खर्च बघा. तुम्ही तुमच्या मुलीला सजवा असं बोलून अप्रत्यक्षपणे हुंडा मागितला जातो. तर काही ठिकाणी आम्हाला काहीच नको, तुमच्या मुलीला सहखुशीने जे द्यायचं ते द्या, अशा छुप्या पद्धतीने हुंडा मागितला जातो. लग्न ग्रँड व्हावं, त्याचा खर्च फक्त मुलीच्या आईवडिलांनी करावा अशी काहींची मागणी असते. हे सर्व प्रकार हुंडा या प्रकारात मोडतात, हे लक्षात घ्या मंडळी. सध्याच्या काळात ग्रँड लग्न करून आपल्या मुलीच्या सासरच्यांना महागड्या भेटवस्तू देण्याची पद्धत सुरू झाली आहे. त्याबद्दल ज्योती म्हापसेकर म्हणतात, आता दोन्ही पक्षांकडे मोठ्या प्रमाणात पैसा आला की तो यामध्ये खर्च करतात. मेहंदी, हळद, संगीत असले कार्यक्रम करून पाच पाच दिवस लग्न चालतात. मुलींना सुद्धा पैशांची पर्वा न करता मौज मजा करायची असते. त्यांच्याकडे बक्कळ पैसा आहे, ते लोक गाजावाजा करत लग्न करतात आणि त्याच श्रीमंत लोकांचं अनुकरण इतर लोक करत असतात. लग्नासाठी सांगितलेली प्रत्येक पूर्व अट हुंडा असते, हे मुलींना आणि तिच्या सासरच्यांना सुद्धा समजायला पाहिजे. तसेच मुलींनी सुद्धा हुंडा घेणार नाही असं सांगायला पाहिजे. निम्मा निम्मा खर्च करून लग्न करण्याची पद्धत योग्य आहे. तर रुपा कुलकर्णी असे ग्रँड लग्न आणि भेटवस्तू देणाऱ्या मुलींच्या आईवडिलांनाच जबाबदार धरतात. त्या म्हणतात, मुलींचं लग्न असलं की काय काय गिफ्ट द्यायचं ते एक एक जण वाटून घेतात. एक जण म्हणतो मी फ्रीज देतो, दुसरा म्हणतो मी स्कूटर देतो. पण या सगळ्यामध्ये दोष मुलींवाल्यांचाच असतो. त्यांनी त्या सवयी बिघडवल्या आहेत. वस्तुस्वरूप मुलीच्या सासऱ्यांना गिफ्ट देऊन त्या परंपरा निर्माण केल्या आहेत. थाटामाटात लग्न करण्याचा समाजाचा दबाव जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत असल्या गोष्टी होतच राहतील. नीलम गोऱ्हे म्हणतात, पीडितेला सोडून या गोष्टीची खंत कोणाला वाटत नाही. कायद्याची पायमल्ली करणे, लग्नात एका पक्षानं दुसऱ्या पक्षाकडून पैसे भेटवस्तू घेणे आणि संपत्तीचं प्रदर्शन करणे यात लोकांना गर्व वाटतो. मुलींच्या मनात देखील प्रचंड उदात्तीकरण झालेलं आहे की आपलं लग्न थाटामाटात व्हावं. पण प्रत्येक मुलगी अशी नसते. आई वडिलांचा विचार करणाऱ्या पण मुली आहेत. लग्न हे साध्या पद्धतीनं झालं आणि समाजातून देखील थाटामाटात लग्न करायचं आहे हा दबाव कमी झाला तर आईवडिलांच्या निम्म्या समस्या सहज सुटतील. खरं तर या घटना घडतात त्याला समाजही दोषी आहे. समाज म्हटलं की प्रत्येक घरातली व्यक्ती येते. प्रत्येकाने आपली सामाजिक जबाबदारी सांभाळली तर ह्या घटना नक्कीच टळतील असं मला वाटतं. मंडळी, ह्या एकूणच प्रकरणावर तुम्हाला काय म्हणावं असं वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा.